जन्माला आलेला. लढतोय कोणाच्या अधिकारासाठी? भंग्यांच्या, महारांच्या, मांगांच्या, तेल्यांच्या, तांबोळ्यांच्या. काय गरज पडली काय? बॅरिस्टर झाले ते इंग्लंडमध्ये शिकून एकोणीसशे दहाला बॅरिस्टर होणं, अरे काय आयुष्य आरामात राहिला असता मग. सगळ्या कुटुंबाला रत्नागिरीवरून बोलून घेतलं असतं तिकडे इंग्लंडमध्ये. एवढा विद्वान माणूस आपल्याला मिळाला म्हटलं, ब्रिटिशांनी रेड कार्पेट घालून त्याला मोठा व्हॉइसरॉय बिसरॉय बनवला असता. चार गाड्या मोठमोठ्या हवेलीमध्ये आयुष्य आरामात आयुष्य काढू शकले असते. नाही काढलं, लाथ मारली बॅरिस्टरकीच्या पदवीवरती. इंग्लंडमध्ये, इंग्लंडच्या युनिव्हर्सिटीमध्ये, लंडनच्या युनिव्हर्सिटीमध्ये बॅरिस्टरची पदविका पास झाल्यानंतर त्यांना बोलावून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही पास झालेले आहात, पण तुम्हाला जर बॅरिस्टरची पदवी सर्टिफिकेट पाहिजे असेल तर तुम्हाला या कागदावर सही करावी लागेल. ते म्हणाले काय आहे कागदामध्ये? त्याच्यावर लिहून द्यावं लागेल की बॅरिस्टर म्हणजे इंग्लंडचा बॅरिस्टर जर तुम्ही झालात तर तुम्हाला इंग्लंडच्या विरोधात, ब्रिटिशांच्या विरोधात यापुढे अवाक्षर पण काढता येणार नाही. स्वातंत्र्य चळवळीत भाग घ्यायचा नाही, ब्रिटिशांच्या विरोधात बोलायचं नाही, लिहायचं नाही, कुठल्याही स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये तुम्ही भाग घ्यायचा नाही. आणि ब्रिटिशांचा बॅरिस्टर होणं म्हणजे अख्खा युरोपाचे दरवाजे तुमच्यासाठी खुले आहेत. अख्खा युरोप, एवढी किंमत होती इंग्लंडमध्ये जाऊन बॅरिस्टर होण्याची, त्या सर्टिफिकेटची. माफीनामा लिहून जर घाबरून त्या अंदमानच्या सेल्युलर जेलमधून पळायचंच होतं तर एवढं व्हायची काय गरज आहे? तिथंच त्यांनी सही करून बॅरिस्टरचं पदवी घेतली असती ना, सुखाने राहिली असती की. स्वातंत्र्य मिळवायला काय एकटे सावरकरच होते, अजून अनेक लोक होते, त्यांनी मिळवलं असतं. होते की गांधीजी, मिळवलं असतं की स्वातंत्र्य, नाहीतरी त्यांनीच मिळवलं ना. स्वातंत्र्यामध्ये कुठे सावरकर, टिळका बिळकांचा कुठला हात आहे? काय बाकी कोणी काही केलेलं नाही आहे. जे काय स्वातंत्र्यासाठी केलेलं आहे ते दोनच माणसांनी केलेलं आहे, एक मोहनदास करमचंद गांधी आणि जवाहरलाल नेहरू, बास, दोनच महापुरुष. बाकी कुठं कोणी काय केलं? हे उगाच गंमत म्हणून अकरा वर्ष तिथे तेरा वर्ष घालून आले हो सेल्युलर जेलमध्ये, उगाच आपलं गंमत म्हणून. बैलाला कसं वाटतं याचा अनुभव घेण्यासाठी स्वतःच कोल्हू असं ठेवायचं ते. बैलाला कसं वाटतं? मिळालं तुम्हाला वादग्रस्त विधान मिळालं ना? ही पत्रकारिता नाही हो, पत्रकारिता अशी नसते. दीड तासाच्या व्याख्यानात जे चांगलं बोललं गेले ते पोचवणं म्हणजे पत्रकारिता.
जे चुकून वाईट बोललं गेलंय ते लपवणं म्हणजे पत्रकारिता. आता बरोबर उलट झालं. चुकून एखादं वाईट वाक्य बोललं तेवढंच पोचवायचं, पेपर खपवायचा आपला, असे नसते पत्रकारिता. त्या विषयावर नंतर बोलीन मी, तुमच्या पत्रकार संघात बोलवा मला एकदा. काय पाचशे विहिरी रत्नागिरी जिल्ह्यामधल्या, राजापूर रत्नागिरी जिल्ह्यातच येतं ना, अस्पृश्यांसाठी पाचशे विहिरी खुल्या केल्या. नाही ना तुम्हाला मंदिरामध्ये, मी तुमच्यासाठी उभा राहतो. पतित पावन मंदिराची स्थापना केली, लक्ष्मी विष्णूची मूर्ती उभी केली, एका भंगी माणसाच्या हातून त्याची प्राणप्रतिष्ठा केली. एक भटजी येईना मंत्र म्हणायला, ते माझ्या जन्माने, लकीली जन्माने मी ब्राह्मण आहे, मी म्हणतो वेदमंत्र. आज ते दिमागात उभं आहे रत्नागिरीला. कधी गेलात रत्नागिरीला तर बघा जाऊन एकदा. सहभोजनाचे कार्यक्रम केले. काय किती अवघड गेलं असेल. एकोणीसशे चोवीस साली त्यावेळेला भंगी कॉलनी, त्यावेळेला महार वाडे, भंगी वाडे, अशा वाड्या असायच्या. एका व्यवसायात काम करणारी माणसं एकत्र राहायची, समव्यावसायिक लोक, आणि त्याच्यातून ते वाडे आणि वाड्या तयार झाल्या. आजही असतील कदाचित ते. एकेका विशिष्ट समाजाची लोक असे एकत्र येऊन राहतात. ऍक्च्युली हे सगळं राहणं सुरू कधी झालं? मुस्लिम आक्रमणानंतर घाबरून. मुस्लिम आक्रमणाच्या आधी असं काहीही नव्हतं. जगातला सगळ्यात सुजलाम सुफलाम देश, एक भांडण नाही का तंटा नाही. चारी वर्ण अत्यंत गुण्या गोविंदानं राहायचे. त्या मुसलमानांच्या आक्रमणानंतर घाबरून सगळे एकत्र एकत्र यायला लागले, स्वतःचा बचाव करायला लागले. आपण इतिहास वाचत नाही. आणि मग अकरा वर्ष लढलोय आपण, अकराशे वर्ष. एक फार वेगळा विषय आहे इतिहास. पण सावरकरांचा इतिहास अत्यंत लाडका, आवडता विषय. आणि इतिहास, सावरकर म्हणायचे, जे देश इतिहास विसरतात त्यांचा भूगोल बिघडतो. आम्ही इतिहास विसरलो. इतिहास विसरायला ब्रिटिशांनी भाग पाडले.
सावरकर तर मोठे होतेच, पण त्यांची बायको ही हळदी कुंकू असतात, त्यामध्ये ब्राह्मण बायकांना सवाष्ण म्हणून बोलवतात. आजही आपल्याकडे ही प्रथा आहे. सावरकरांच्या बायकोला ब्राह्मण असल्यामुळं जेव्हा तिला सवाष्ण म्हणून जेवायला, सवाष्ण म्हणून हळदी कुंकाला बोलवलं जायचं, तेव्हा ती अट घालायची. एकोणीसशे चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसच्या काळात, बरोबर शंभर वर्षापूर्वी एकदा तो काळ डोळ्यासमोर आला. ताट मानेने सांगायची की माझ्याबरोबर एक अस्पृश्य, एक दलित माझ्याबरोबर येणार. ज्या माजघरामध्ये, ज्या स्वयंपाकघरामध्ये, ज्या अभिमानाने, ज्या स्वाभिमानाने मला बसवाल, माझं कोड कौतुक कराल, माझ्या पाटाला रांगोळी काढाल, तितक्याच आदराने माझ्या बरोबर आलेल्या एका भंगिनीला, एका तेलिनीला, एका महारच्या बाईला तेवढ्याच सन्मानाने रांगोळी घालून पाटावर बसवलं पाहिजे. तेवढ्याच सन्मानाने माझ्यासारखीच त्यांची ओटी भरली पाहिजे. हे जर तुम्ही करणार असाल तरच मला हळदी कुंकाला बोलवा. शंभर वर्षापूर्वी रत्नागिरीमधली विनायक दामोदर सावरकरांची बायको हे निमंत्रण देणाऱ्याला सांगत होते. काय असेल बाई, हॉटेल उघडून दिलं. कसं नाही हॉटेल चालत. स्वतः संध्याकाळी दोन दोन तास हॉटेलमध्ये रत्नागिरीचे जाऊन बसायचे. हे सगळं कशामुळे करू शकले ते? काळ्या पाण्याच्या शिक्षेतनं, जेलमधनं सुटल्यामुळे करू शकले. मोडेल पण वाकणार नाही म्हणून बावळटासारखं जर तिथेच अडकून पडले असते, एकोणीसशे साठ साली सोडणार होते त्यांना, त्यांची शिक्षा संपणार होती. सत्याहत्तर वर्षी वयाच्या बाहेर आल्यावर मग काय करणार हो माणूस, संपलाच की तो. येन केन प्रकारे मी माझ्या राष्ट्राला उपयोगी कसा पडेल, हा उपयुक्ततावाद हा सावरकरांचा पाया आहे. तो त्यांनी टिळकांकडनं शिकले, छत्रपती शिवाजी महाराजांकडनं शिकले, गुरु गोविंद सिंहांकडनं शिकले. शत्रूच्या तावडीत कधीच अडकून पडायचं नसतं, त्यात शहाणपणात नसतं. छत्रपती कधी अडकून नाही पडले, सर्व मार्गाने बाहेर पडले. वाटेल त्या मार्गाने छत्रपती स्वतःला सोडवून घेतले. जेव्हा आपण हरणार, आपली बाजू अत्यंत खालची आहे असं जेव्हा जेव्हा छत्रपतींना वाटायचं तेव्हा तेव्हा ते तहाची बोलणी करायचे. जिंकलेले गड देऊन टाकले परत मोगलांना, माहिती आहे त्यांना.
आता एक जिंकलेला गड देताना काय यातना होत असतील माझ्या मावळ्यांना, पण मी जगलो, मी टिकलो तर मी शंभर पटीनं एकाचे शंभर गड पुन्हा घेऊ शकतो. पण मोडेन पण वाकणार नाही असा गाढवपणा करून जर मी उभा राहिलो तर मी संपेन. आणि ज्यावेळी मी संपतो, माणूसच जर संपला तर त्यांनी तो काहीच करूच शकत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराज जर संपले असते तर मग ते आग्र्यामधून कशाला सुटायला भानगडीत पडले ते? काय काय केलं असेल त्यांनी सुटण्यासाठी, नाना तऱ्हेचे युक्त्या उपजल्या असतील त्यांनी. कसे कसे मला बाहेर पडता येईल, काय काय मार्गाने बाहेर पडता येईल, किती किती लोकांबरोबर. अरे शत्रूच्या तावडीत सापडलेला राजा आहे आमचा, सुटले ना, सटकले ना. आपण त्यांना दूषण देतो का? नाही, कौतुक करतो. तिथनं सुटले म्हणून तर स्वराज्य, हिंदवी स्वराज्याची स्थापना करू शकले ना. त्याच कैदेत जर महाराज गेले असते तर संपलो होतो आपण. पुढं कोण होतं? गुरु गोविंद सिंहांची चार मुलं फासावर लटकली, बायको रडायला लागली. गुरु गोविंद सिंह बायकोला विचारतात, रडतेस का, चारी मुलं गेली म्हणून? नाही म्हणते, चारी मुलं एकाच वेळेला काय झालं असेल त्या आईचं? पोटचे चार मुलगे, चार मुलगे, चारीच्या चारी एक दिवशी फासावर लटकवलं. नवरा विचारतोय का रडतेस, मुलं चारी गेली म्हणून? नाही म्हणते, चारच मुलं जन्माला का झाली ह्याचं मला दुःख होतं. आज मला दहा बारा मुलं झाली असती तर केवढा फायदा झाला असता. ही चार गेल्यावर अजून चार उभी राहिली असती स्वातंत्र्याच्या लढाईसाठी. काय शिखांचा इतिहास आहे, शिखांचा इतिहास नावाचं पुस्तक लिहिलंय विनायक सावरकर. भाषा शुद्धीचं पुस्तक लिहून ठेवलंय, विज्ञान निबंध लिहून ठेवले. प्रत्येक गोष्टीकडे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघून आपल्याला बुद्धीला पटलं तरच ते करावं. मी जे काही सावरकर वाचले गेल्या तीस चाळीस वर्षात त्याच्यामध्ये मला कधी सावरकर नास्तिक वाटलेले नाही. सावरकर कधी कर्मकांडाच्या मागे लागले नाही. हे माझं वैयक्तिक त्यांचं वाचन केल्यानंतरचं मत आहे.
समर्थ रामदासांचं एक वचन आहे ना, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जे करील तयाचे, त्यासाठी परमेश्वराचे अधिष्ठान पाहिजे. त्याचं विश्लेषण करतात सावरकर. ते म्हणतात सामर्थ्य आहे चळवळीचे, शंभर टक्के मान्य, जो जे करील तयाचे शंभर टक्के मान्य, परमेश्वराचे अधिष्ठान पाहिजे. या एका वाक्याने हिंदूंचा घात केला. काय केलं? सामर्थ्य चळवळीचं दाखवायचंय ना, पहिलं वाक्य काय? चळवळीचं सामर्थ्य दाखवायचंय. आता चळवळ करायची म्हणजे हिंमत लागते, धैर्य लागतं, धारिष्ट्य लागतं, नाही का? चल लढायला येतोस का विचारा बघू, किती जण येतील लढायला? आलो असतो रे, नेमकं ना वडील खूप आजारी आहेत, लढण्याची हिंमतच नाही हिंदूंमध्ये. शेळपट उलचट हिंदू समाज जाणीवपूर्वक बनवला गेला. तुमचा शौर्याचा इतिहास तुमच्यापासून दूर केला गेला. तुमची अस्मिता जागी होईल असं कुठलीही गोष्ट तुम्हाला एकोणऐंशी वर्षाच्या स्वतंत्र भारतामध्ये सांगितलीच गेली नाही. तो स्वतंत्र भारतात कशाला, अठराशे वीस मराठाशाही संपली. मराठाशाही संपल्यानंतर जे ब्रिटिशांनी राज्य पूर्ण ताब्यात घेतला, अख्खा हिंदुस्थान जेव्हा ताब्यात घेतला, त्याच्यानंतर या हिंदुस्थानवर राज्य करण्यासाठी पहिल्या दोन गोष्टी केल्या. त्या दोन गोष्टी, त्या दोन चुका.